मिरजेत विविध भागात वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा. सुवासिनींच्या पतीच्या दीर्घायुष्याच्या मागणीसाठी वडाच्या झाडाला साकडे. मिरज परिसरातील विविध भागात वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वटवृक्षाला मंगळवारी वटपौर्णिमेच्या निमित्ताने सुवासिनींनी वडाची पूजा करून सुताचा धागा बांधून पतीच्या दीर्घायुष्यासाठी साकडे घातले. काठापदराच्या साड्या, गजरा, सौभाग्यालंकाराचा साज लेवून महिलांनी पतीच्या दीर्घायुष्याची व साता जन्माच्या सोबतीची कामना केली. एकविसाव्या शतकात वावरत असलो तरी आई, आजी, सासू यांच्यासमवेत नव्या पिढीतील सुवासिनीसोबत नवविवाहितांनी देखील वटपौर्णिमेचे व्रत मनोभावे केले. हिंदू धर्मातील सण, प्रथा, परंपरा या निसर्गाच्या संस्कृतीशी जोडल्या गेल्या आहेत. सकाळपासूनच सुवासिनींमध्ये पूजेची लगबग सुरू झाली होती. वटपौर्णिमेनिमित्त चैतन्यमय असं वातावरण दिसून आलं. साज शृंगार करून पारंपरिक वेशभूषेत हातामध्ये पूजेचं ताट घेऊन महिलांनी वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली. आंबे, केळी, फुले, हळद कुंकू साहित्याने वडाची विधिवत पूजा करत सुवासिनींनी जन्मोजन्मी हाच पती लाभो अशी प्रार्थना करत विधिवत पूजा करून पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा उत्साहात साजरी केली. परिसरात विविध ठिकाणी असलेल्या वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. वटवृक्षाची पूजा केल्यानंतर विविध ठिकाणच्या मंदिरातही दर्शनासाठी महिलांनी गर्दी केली होती.
आज सालाबादाप्रमाणे आमच्या इथं वटपौर्णिमेचा कार्यक्रम सुरू आहे आणि नवीन जुने सगळे नव नववधूसुद्धा भरपूर आपल्याकडे आलेले आहेत. ह्या वटपौर्णिमेचं म महत्त्व म्हणजे आज सत्यवानानं सत्यवानाचा जीव सावित्रीनं वाचवलेलं एक प्रतीक म्हणून आपण वटपौर्णिमेचे पु आराधना करतो. आणि वटपौर्णिमेचे ज्या वटवृक्षाखाली सावित्रीनं सत्यवानाचा
जीव वाचवला.
जीव सत्यवानाचं शरीर ठेवलं होतं आणि यमाकडून आज प्राण वा आणलेला आहे. ह्या एक आपलं हिंदू धर्मातला मोठं प्रतीक म्हणून आम्ही सगळे हिंदू महिला सवाष्णींनी पूजा करतो आणि सर्व समाजातून आपल्या इथं सगळीजणी येऊन ही पूजा आरती व्यवस्थित केलं जातं. आणि हे
आमच्या नवऱ्याचं आयुष्य मागितलं जातं.
आणि आमच्या प्रत्येक प्रत्येक महिला आपल्या सौभाग्याचं अखंडत्व हे टिकून राह राहण्यासाठी प्रार्थना केली जाते.
<laughs> दीर्घायुष्य.
आणि ही वटवृक्षाला आमचे स पूर्ण आम्ही वटवृक्षाकडून पूर्ण आशीर्वाद मागतो.